श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरात या ठिकाणी मोरपीस ठेवा आणि चमत्कार बघा, दिवस बदलतील. मोरपिसाचे चमत्कारी उपाय. आपल्या पुराण कथामध्ये अशा काही वस्तूंबद्दल माहिती दिलेली आहे ज्या देवाला अतिशय प्रिय आहेत, तसेच ज्या आपल्या घरामधल्या विशेष स्थानी ठेवल्यास आपल्याला सुद्धा सुख समृद्धी प्राप्त करून देतात. भगवान श्रीकृष्णाला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूविषयी आपण माहिती घेणार आहोत. आपल्याला ठाऊक आहे की श्रीकृष्णाला मोरपीस इतके प्रिय आहे की ते सदैव आपल्या मुकुटामध्ये मोरपिसाला धारण करतात. तसेच आपल्या स्वामींना देखील मोरपीस अत्यंत प्रिय आहे. स्वामींना मोर देखील जास्त आवडतात. याच मोरपिसाचे वास्तुशास्त्रामध्येही विशेष महत्त्व सांगितले जाते. घरातील कोणत्या स्थानी मोरपीस ठेवणे लाभदायक ठरते, तसेच मोरपिसाच्या कोणत्या उपायाने घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. प्रगतीसाठी म्हणाल तर घरामध्ये आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते व प्रगती होऊन समृद्धी होईल. आजारपण, आर्थिक संकट म्हणजेच दारिद्र्यता किंवा अपघात यापासून सुटका होते. 2. एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस 40 दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दररोज दाखवावा आणि 41व्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. यामुळे घरात सुखसंपत्तीचा प्रवाह वाढतो अशी धारणा आहे. देवघर. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळण्यासाठी देवघराला मोरपंखाने सजवावे, कुंकू लावून पूजावे. यामुळे आपण केलेल्या देवपूजेचे फळ आपल्याला प्राप्त होते, तसेच आपले इप्सित कार्य लवकरच सिद्धीस लागते. 4. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मोरपिसाचा हा एक उपाय तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे करू शकतो. सोमवारच्या दिवशी छोट्या आकाराचे 8 मोरपीस घ्या व ते व्यवस्थित एकत्र बांधा. मग ते हातामध्ये धरून ओम सोमाय नमः या मंत्राचा जप करा. असं केल्यास तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होतील. नंतर या मोरपिसांना तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेस एखाद्या कोपऱ्यात अशा प्रकारे लावा की ते येणाऱ्या जाणाऱ्या सर्व व्यक्तींना दिसतील. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष जर असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. यामुळे बाधा, वाईट शक्ती तसेच कोणाची वाईट नजर देखील आपल्या घराला लागत नाही. वैवाहिक जीवन. पती पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा एखादी गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावर मोरपंख लावावे किंवा मग बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावे. यामुळे नवरा बायकोच्या नात्यामध्ये मधुरता येते, त्यांचे नाते दृढ बनते, त्यांच्यामधील वाद विवाद दुरावा पूर्णपणे संपुष्टात येतो.
मोरपिसाचा पंख आपल्या देवघरात जरूर ठेवावा. नियमित त्याची पूजा करावी. या पंखाने देवाला हवा घालावी. ईश्वरचरणी लीन होऊन केलेल्या या सर्व पूजेच्या उपायामुळे तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यात कशाचीही कमतरता जाणवणार नाही. देवाकडे काय मागायलाच उरणार नाही. अशा वेळी देव आपला प्रत्येक मनोगत पूर्ण करत असतो. म्हणून देवपूजा झाल्यानंतर मोरपंखाच्या साह्याने तुम्ही देवाला हवा जरूर घालावी. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. त्यामुळे राहू दशेचा प्रभाव कमी होण्यास मदत होते. घरात मोरपीस ठेवल्याने वास्तू आणि ज्योतिषाचे दोष दूर होतात. घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या दृष्टीस पडेल अशा ठिकाणी मोरपीस ठेवावे. मोरपीस घरात ठेवल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते व सकारात्मक शक्ती वाढते. मोरपीस घरात ठेवल्यामुळे घरामध्ये देवी देवतांचा वास राहतो. तसेच मोरपिसामुळे संपत्ती आणि आर्थिक स्थिरता वाढते. मोरपीस घरात ठेवल्यामुळे फोकस आणि उत्पादकता वाढते. घरातील निगेटिव्ह एनर्जी कमी होते आणि मोरपीस ठेवताना मात्र तो सर्वांना दिसेल असा ठेवावा, त्यामुळे सर्वांची नजर त्याच्यावर जाते. मोरपीस ठेवताना आग्नेय दिशेला लावावा. हट्टी व तापट मुले खोडकर आणि जिद्दी असतील तर मोरपंख माथ्यावर धारण करून द्या अथवा एका हातात मोरपंख किंवा मोरपीस लावावे. त्याने मुलाला हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. सुखमय जीवन. वृंदावनात घराघरात सुखसमृद्धी नांदत होती. मोरपीस कोठेही असो त्या ठिकाणी शुभाची निर्मिती होते मात्र नक्की. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्यास सुखशांती निर्माण होऊन चिंता दूर होतात. आयुष्यामध्ये कसलीही चिंता राहणार नाही. सुखाचा वर्षाव होत राहतो. कालसर्प. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीत ठेवावेत. 7व्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. त्यासोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा प्रभाव कमी होतो. स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरात नैऋत्य कोपऱ्यातील लाल धाग्यात सफेद कवडीसोबत 2 मोरपीस बांधावेत. यामुळे घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच अचानक कोणतीही पीडा येत नाही. ग्रहदोष दूर करण्यासाठी जर तुम्ही शनीच्या कोपामुळे चिंतित असाल किंवा शनिवारी हा उपाय तुम्ही नक्की करावा, तुम्हाला आराम मिळेल. शनिवारी काळ्या धाग्यामध्ये 3 मोरपीस बांधा. 5 अखंड सुपाऱ्या घेऊन त्यावर पाणी शिंपडा व ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करा. असं केल्यामुळे तुमच्यावरील शनीची वक्रदृष्टी नाहीशी होईल.
तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारातून नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असतात. यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर मोरपंख लावल्यास घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करतच नाही. तसेच दृष्टीदोषापासून रक्षण होते. आपल्या घराकडे वाईट दृष्टीने पाहणारे लोक देखील बाहेरच राहतात, कारण वाईट विचारांच्या लोकांना मोरपंख आतमध्ये येऊच देत नाही. शत्रू मित्र बनण्यासाठी पुष्प नक्षत्रावर मंगळवार अथवा शनिवार असल्यास मोरपिसावर अष्टगंधाने शत्रूचे नाव रात्रीच्या वेळी लिहून सकाळी ते मोरपीस पाण्यात प्रवाहित करावे. यामुळे शत्रू मित्र बनतात. लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतमध्ये एक छोटा मोरपीस टाकून मुलाच्या गळ्यात बांधावा. हा उपाय सोमवारी करावा. या उपायाने लहान मूल रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होते, त्यास नजर लागणार नाही. तसेच नवजात बालक डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवा. यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. तसेच तुम्ही मोरपीस लॉकरजवळ ठेवू शकता. जर बऱ्याच काळापासून घरामध्ये तुम्हाला आर्थिक चणचण जाणवत असेल व कित्येकदा प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसे टिकत नसतील तर तुम्ही हा उपाय नक्की करायला हवा. आपल्या पैसे ठेवण्याच्या जागी नेहमी 3 मोरपंख नक्की ठेवावेत. असे केल्यास आई लक्ष्मीची तुमच्यावर कृपा होते आणि घरामध्ये धनसंपत्तीची वाढ होते असे मानले जाते. मुलांची एकाग्रता वाढवण्यासाठी मुलांच्या खोलीत मोरपीस नक्की लावावा. श्रीकृष्णाला मोरपीस अत्यंत प्रिय आहे आणि लहान मुलं ही बाळ श्रीकृष्णाची रूपं आहेत. असे मानले जाते की त्यामुळे ज्या ठिकाणी बसून मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी मोरपीस जरूर लावावे. असं केल्यामुळे मुलांच्या एकाग्रतेत वाढ होते आणि वाचलेल्या सर्व गोष्टी त्यांच्या कायम लक्षात राहतात. असा हा छोटासा मोरपंख अनेकदृष्ट्या उपयुक्त असून यामुळे घरामध्ये सुख, शांती व समृद्धी वृद्धिंगत करणारा आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.